शेतकरी बांधवांनो नमस्कार, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. तुमच्या सगळ्यांची जी डिमांड होती, व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. टोमॅटो शेतकरी बऱ्याचशा व्हिडिओला कमेंट करताय की मार्च आणि एप्रिलमध्ये दोन हजार पंचवीसला बाजारभाव कसे राहतील. त्या संदर्भात व्हिडिओ घेत असताना आपण या ठिकाणी विरांग व्हरायटीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. टेम्परेचर बत्तीस चौतीस डिग्री सेल्सिअसमध्ये हा व्हिडिओ घेतोय. सेटिंग झालेल्या प्लॉटमध्ये आपण आहोत. अशा पद्धतीने या ठिकाणी सेटिंग झालेलं आहे. आपण जर बघितलं अशा पद्धतीने सेटिंग झालं आहे. वरती शेंडा चालू दिसतोय, फुलं दिसत आहेत, सेटिंग आपल्याला दिसतंय. मग प्रामुख्याने आपला व्हिडिओचा विषय असा आहे की मार्च आणि एप्रिल दोन हजार पंचवीस आणि त्यानंतर पुढचा एक महत्त्वाचा विषय, काही कमेंट शेतकऱ्यांच्या आल्या होत्या की त्या ठिकाणी जसं तुम्ही दोन हजार सव्वीस दोन हजार चोवीस हे वर्ष सुवर्ण वर्ष म्हणून टोमॅटोसाठी होतं, तर दोन हजार पंचवीस हे गोल्डन वर्ष असेल का, सुवर्ण वर्ष असेल का, अशा विचारणा देखील शेतकऱ्यांकडून होतात. तो व्हिडिओ मी एप्रिल एंडिंगला किंवा गुढीपाडव्याच्या दिवशी, अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्हाला देईलच. परंतु आजचा व्हिडिओचा विषय असा आहे की मार्च आणि एप्रिलमध्ये बाजारभाव कसे राहतील. आता आपण सद्य परिस्थिती जर बघितली, बाजारभावाचे आतापर्यंत भरपूर अंदाज दिले, त्यामध्ये मी देखील माणूस आहे, मी काही देव नाही, एक दोन अंदाज थोड्याफार प्रमाणात चुकले आणि ज्यांना ते सहन नाही झालं, ते अतिशहाणे ज्याला आपण म्हणतो, त्यांनी सांगितलं की एकही अंदाज खरा नाही. ठीक आहे, नव्वद पंच्याण्णव टक्के शेतकरी जर डॉक्टर किसानवर विश्वास ठेवून बाजारभाव खरे ठरतायत हे सांगतायत, तर तसेच मार्च आणि एप्रिलमध्ये बाजारभाव कसे राहतील. मी गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी देखील सांगितलं होतं की पंधरा वीस फेब्रुवारीला जे काही पन्नास साठ रुपये सत्तर ऐंशी रुपये दर चालू आहे, किमान दीडशे दोनशे रुपये दर मिळतील आणि ते दर मिळत आहे शेतकरी बांधवांना, तुम्हाला सगळ्यांना हे तुम्हाला देखील माहिती आहे. एक साधारणतः दहा ते पंधरा मार्च पासून जास्त नाही पण कमीत कमी अडीचशे तीनशे साडेतीनशे रुपये दर त्या ठिकाणी मिळायला सुरुवात होईल आणि ते सातत्याने पुढच्या एक महिन्यापर्यंत टिकून राहतील. याच्या पाठीमागचे कारण काय आहे की सध्या जर आपण बघितलं, छत्तीसगड असेल, हिमाचल असेल, बेंगलोर असेल, त्याचप्रमाणे गुजरात असेल, येथील माल जो काही आहे तो पुढच्या दहा बारा दिवसामध्ये बऱ्यापैकी संपुष्टात येणार आहे आणि त्याच दरम्यान मालाचा थोड्याफार प्रमाणामध्ये तुटवडा होईल आणि तिथपर्यंत मागणीचा म्हणजे माल कमी आणि मागणी जास्त असं झाल्यानंतर अडीचशे तीनशे साडेतीनशे रुपये दर तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, काही शेतकरी विचारताय की सर पाच मार्च असेल, दहा मार्च असेल किंवा एप्रिल मार्च अँड एप्रिलच्या पहिल्या हप्त्यात लागवड केली तर चालेल का? नक्कीच लागवड केली तर चालेल, परंतु आपल्या आपल्या भागामध्ये तापमान यावर्षी खूप राहणार आहे आणि त्याच दरम्यान आपल्याला सेटिंगच्या खूप अडचणी येणार आहे, मर रोगाच्या अडचणी येणार आहे, सेटिंग चांगलं होणार नाही, फुलं येतील पण फुलाचं फळामध्ये रूपांतर होणार नाही जास्त टेम्परेचरमध्ये. मग अशा वेळेस ज्या वेळेस लागवडी कितीही राहिल्या सगळीकडे जर आपण मी सर्वे केला, आम्ही काही गोष्टी Doctor Kisanच्या माध्यमातून चार पाच राज्यांमधून शेतकऱ्याचे त्या ठिकाणी डिसिजन घेतले, काही पोल घेतले, नर्सरी असेल, लागवड दरवर्षी एवढीच आहे परंतु सक्सेस किती होईल हा भाग खूप मोठा आहे आणि ते सक्सेसचं प्रमाण हे पन्नास टक्क्यापेक्षा कमी राहण्याची दाट शक्यता आहे, कारण टेम्परेचर सगळ्याच विभागांमध्ये जास्त राहणार आहे आणि वाढत्या तापमानामध्ये चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, बावन्न, पंचावन्नपर्यंत जर तापमान जात असेल, चाळीस डिग्री सेल्सिअसच्या पुढं तापमान जात असेल आणि ज्यावेळेस फुलं उमलायला सुरुवात होते, फुलांचं फळामध्ये रूपांतर होतं, त्यावेळेस तापमान जास्त राहिलं तर सेटिंग कमी होतं. मग अशा वेळेस जर लागवडी कितीही राहिल्या, दरवर्षी एवढ्या राहिल्या, तीस टक्के कमी जाणवतंय, पण जरी लागवडीत दरवर्षी एवढ्या राहिल्या तरी त्या ठिकाणी आपल्याला सेटिंग कमी मिळणार. आपला त्या ठिकाणी आपण एकच उद्दिष्ट ठेवायचं आहे की बाजारभाव आपल्याला साधारणतः बघा या ठिकाणी जर तुम्ही बघितलं, मला म्हणजे कंटिन्यू उन्हामध्ये अगदी ओलं होतोय, इतकं टेम्परेचर. आज फेब्रुवारी एंडिंगला हा व्हिडिओ घेतोय, तुम्ही एक मार्च दोन हजार पंचवीसला हा व्हिडिओ सकाळी बघणार आहात आणि पंधरा मार्च नंतर मार्केटमध्ये बऱ्यापैकी सुधारणा व्हायला सुरुवात होईल. एप्रिलमध्ये त्या पद्धतीचे दर राहतील आणि दोन हजार पंचवीस हे वर्ष टोमॅटोसाठी कसं राहील ते देखील मी पुढच्या काही दिवसामध्ये तुम्हाला व्हिडिओ देईलच. तर ह्या वातावरणामध्ये आपल्याला काय करायचं आहे, अन्नद्रव्य व्यवस्थापन, फवारणीचं नियोजन, यामध्ये आपल्याला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. फवारणी करताना सकाळी नऊच्या आत, सकाळी साडेआठ नऊच्या आत आणि संध्याकाळी पाच सहा नंतर आपल्याला त्या ठिकाणी फवारणी करणं गरजेचं राहील. आणि जिथं जिथं अशा पद्धतीने सेटिंग व्हायला सुरुवात झाली त्या ठिकाणी तुम्हाला संध्याकाळी म्हणजे एक दुपारी तीन साडेतीन चारला वरतून फवारणी घ्यायची. जिथं सेटिंग झालेलं आहे अशा प्लॉटला, फुलं दिसत आहे अशा प्लॉटला तुम्हाला फवारणी करायची आहे. एकरी चारशे लिटर पाण्यामधून डायरेक्टर पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम आणि अँट्राकॉल चारशे ग्रॅम अशी एक फवारणी करा. त्याच दरम्यान जी ड्रिपमधून ठिबक सिंचनमधून तुम्हाला द्यायचं आहे एकरी दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट, एक किलो डायरेक्टर, एक लिटर डायरेक्टर, एक लिटर डायरेक्टर, दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट, पाचशे ग्रॅम इड्डा फेरस देऊन घ्यायचं आहे, जेणेकरून तिरंगा होणार नाही, एकसारखा रंग तुम्हाला मिळेल. फळाची साईज मिळवण्यासाठी टेम्परेचरमध्ये आपण कोणतं अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे त्याच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ देईलच मी. आजचा हा व्हिडिओ बघत असताना शेतकरी मित्रांनो, खास करून जिथं जिथं आता ही सेटिंग होती, हा प्लॉट पुढच्या एक महिन्यामध्ये सुरू होणार आहे, म्हणजे मी सांगतोय पंधरा वीस मार्चला, व्हिडिओ बघताय एक मार्चला दोन हजार पंचवीसला आणि एक पुढच्या एक महिन्यामध्ये वीस पंचवीस मार्चला किंवा पंचवीस तीस मार्चला हा प्लॉट सुरू होईल. या सगळ्या प्लॉटांसाठी खूप महत्त्वाचं दोन वाक्यामध्ये सांगतो, हे सेटिंग झाले, हा माल आपल्याला चांगल्या पद्धतीने बाजारात न्यायचा आहे आणि आपल्याला दर मिळणार आहे आणि चांगली क्वांटिटी आपल्याला मिळवायची, एकरी दोन अडीच हजार कॅरेट मिळवायचे असतील तर चांगल्या पद्धतीने संगोपन करत असताना या सेटिंग पिरियडमध्ये अशा फळाची साईज असेल त्या ठिकाणी आपल्याला स्लरी द्यायची एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, त्या फोर स्ट्रोक सोबत आपल्याला घ्यायचं आहे चार किलो गूळ, त्याच्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे सोळा आठ बत्तीस पाच किलो आणि चार ते पाच किलो सोयाबीन पिठाचा भरडा किंवा बेसन पीठ आपल्याला घ्यायचं आहे. मिक्स करून आपल्याला व्यवस्थितरित्या चांगल्या पद्धतीने ही स्लरी देऊन घ्यायची.
या स्लरीनंतर दोन फवारण्या घ्यायच्या आहे. वर पहिली फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची आहे चांगली फुगवण मिळवण्यासाठी. दोनशे लिटर पाण्यामधून सक्षम पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम, ॲजिटेक सी पी पी दोनशे मिली. त्यानंतर एक दोन तीन दिवस जाऊ द्या, टुटा अब्सोल्युटा असेल, त्याचप्रमाणे नागाळी असेल, फळ डंक मारणारी माशी असेल, त्यासाठी आपल्याला फवारणी घ्यायची. वायोगो ऐंशी मिली आणि मोएंडो ओडी दोनशे मिली हा स्प्रे घ्या. सुरुवातीपासून नीट तुम्ही व्हिडिओ जर ऐकला असेल तर तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. चांगला अवरेज मिळून आपल्याला बारा ते पंधरा रुपये किलो जरी दर मिळाला तरी आपल्याला चांगला नफा त्या ठिकाणी मिळू शकतो. हाच व्हिडिओचा एकमेव उद्देश होता की बाजारभाव कसे राहू द्या, किमान बाजारभाव असताना आपल्याला चांगला नफा कसा मिळवता येईल त्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.